Bhivsan Junewani तालुका काटोल या ठिकाणी जमलो. या ठिकाणी मंडळाचे सर्व सदस्य, अध्यक्ष, सचिव आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी जमलेले आहे. त्या प्रित्यर्थ आज कुवारा भिवसन जन्मोत्सव या समितीतर्फे आज आपण रमेशजी धुर्वे यांची मुलाखत घेऊया. त्यांच्यासोबत त्यांची टीम आहे.
आज चैत्र पौर्णिमानिमित्त कुवारा भिवसन देवस्थान मानीमेट येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा kuvara bhivsan yatra आयोजित केली आणि या गावाला आवर्जून समाज बांधव उपस्थित असतात. फेटरी, जुनवानी, खंडाळा, आंबाडा, नायगाव, खानगाव, सिरसावाडी, पाळशिंगा आणि या पाळशिंगा सर्कलमध्ये जास्तीत जास्त समाज बांधव येतात आणि हे कुवारा भिवसन देवस्थानच्या वतीनं चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम पार पडला जातो.
Vidarbha Darpan News तर्फे.